नमस्कार लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे सामाजिक राजकीय शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध साठी दिलेल्या बेलोन वर प्रेस करा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा कारण तुम्हाला जो माझ्याकडे संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग मी सर्व जनतेला नागरिकाला शेतकरी क्षेत्राला सर्वांना भेटलो आहे सत्तेचाळीस हजार चारशे बारा आणि काळशे आठशे तेरा तेर पकडले सोळा लोक सोडून बाकी सर्वांनी मोदीजी प्रधानमंत्री होतील असा कौल दिला आहे संपर्क ते समर्थन अभियान आम्ही करतो आहे सोलापूर लोकसभेत आजच्या प्रवासात मोदीजींच्या साडेनऊ वर्षाच्या संपूर्ण विकास कामाच्या योजना देश कल्याणाच्या मध्यमवर्गीय कल्याणाच्या गरीब कल्याणाचे संपूर्ण काम घरोघरी जाण्याचा आमचा आज प्रयत्न आहे आणि ज्यांना योजना मिळाल्या त्या योग्य पद्धतीनं चालू आहेत की नाही ज्यांना मिळाल्यात नाही त्यांचं काय आमचे या लोकसभेतले सहाशे वॉरियर्स जे आमचे प्रमुख नेते आहेत या लोकसभेतले सहाशे प्रमुख नेते हे समाजान अवताळेसहित सर्व हे सहाशे घरी प्रत्येक व्यक्ती जाणार आहे स्वतः समाधानलाही सहाशे घरी जायचं आहे हा आमचा जनसंवाद आहे आणि यातनं आम्हाला हा या गोष्टीचा अभिमान आहे घरी आम्ही जातो मोदीजींच्या साडेनऊ वर्षाच्या योजनाचं पुस्तक घेऊन शांतपणे बसून आम्हाला जो रिस्पॉन्स देतो आहे मला असं वाटतं महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा प्लस म्हटलं आहे त्या दोन तीन जागा आम्हाला वाटतात त्याही ठिकाणी आम्ही फाईट करतो आहे पण त्याही आम्ही एखाद्या वेळी शेवटच्या सणापर्यंत त्याही आम्ही कव्हर करू पण आज पंचेचाळीस प्लस जागा आम्ही जिल्ह्याची स्थिती महायुतीची आहे आणि महायुती अकरा पक्षाची शंभर टक्के मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात भक्कमपणे उभी राहील आणि जेव्हा मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील तेव्हा आमचे पंचेचाळीस खासदार हात वर करून उभे राहतील हा आम्ही या ठिकाणी याकरता आम्ही काम चालू केलं आहे शेवटी जनता जनार्दन मतदार आहे मतदारांना आम्ही मताचं कर्ज मागतो आहे आणि मताचं कर्ज हे पाच वर्ष काम करून परत कवारात करावं लागतं हे संस्कार आमचे आहे आणि म्हणून मोदीजींनी साडेनऊ वर्षात जे काम केलं जनतेचे के मतं घेतले त्या मताचं काय झालं देशामध्ये दे काय काम झालंय जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा कर संकल्प मोदी केला त्या संकल्पाला संपूर्ण घरापर्यंत पोहोचवतो आहे आणि मला विश्वास आहे की ना। लोक आम्हाला सुद्धा मत देतील पाहत राहा नवनवीन साठी लोकप्रवाह न्यूज हा तुमची साथ आमची